छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मंगळवार दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास तिवसा तालुक्यातील अनकवाडी येथील एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. विजय धनराज वाघमारे, वय वर्ष चाळीस, या अल्पभूधारक शेतकऱ्यानं स्वतःच्या राहत्या घरास गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. घटनेच्या वेळी घरी कोणीच नसल्यानं काही वेळानं शेजाऱ्यांच्या लक्षात ही बाब आली. दरवाजा बंद असूनही आतून आवाज न येत असल्यानं शंका आली. खिडकीतून डोकावल्यानंतर विजय गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. शेजाऱ्यांनी तात्काळ आरडाओरड करून गावकऱ्यांना बोलावलं आणि तिवसा पोलीस ठाण्यामध्ये कळवण्यात आलं. पोलीस घटनास्थळी दाखल होत पंचनामा करून मृतदेह तिवसा उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आलाय. विजय वाघमारे यांच्यावर वृद्ध आई, पत्नी आणि दोन लहान मुलींचा संपूर्ण संसार अवलंबून होता. रोजंदारी करून उदरनिर्वाह करणारा विजय आर्थिक अडचणींमुळे मानसिक तणावात होता, अशी माहिती स्थानिकांनी दिली आहे. त्याच्या जाण्यानं गावामध्ये हळहळ व्यक्त केली जात असून वाघमारे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या प्रकरणाचा सविस्तर तपास तिवसा पोलीस स्टेशनमार्फत सुरू आहे. न्यूज G nine महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.